मला ते व्यंगचित्र आठवतंय, प्रसिद्ध व्यंगचित्रकार, राष्ट्रीय ख्यातीचे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे व्यंगचित्रकार R.K. Laxman यांचं व्यंगचित्र होतं, ज्यामध्ये त्यांनी रेखाटलं होतं की बाळासाहेब ठाकरे एका खुर्चीवर बसलेले आहेत आणि पुढच्या खुर्चीवर त्यांनी पाय ठेवलेले आहेत आणि दरवाजातून आत येत आहेत भाजपचे तेव्हाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते प्रमोद महाजन आणि ते म्हणतायत have a seat. आणि ते एक प्रकारे कमेंट होती व्यंगचित्राच्या माध्यमातून केलेली की कशा प्रकारे शिवसेना भाजपला महाराष्ट्रामध्ये वागवते. आणि आपल्याला पुढे कल्पना सुद्धा आहे की बाळासाहेब ठाकरे हे नेहमीच भाजपला कधी कमळाबाई म्हण, कधी धाकटा भाऊ म्हण, आणि भाजपनं सुद्धा मनोमन ती भूमिका एक स्वीकारली होती की आपण धाकटे भाऊ आहोत. वस्तुतः त्यानंतर त्यांनी अनेकदा दावा केला की आकडेवारी पाहता आम्ही खरे तर पहिल्यापासून मोठे भाऊ होतो, ज्येष्ठ भाऊ होतो, वरिष्ठ बंधू होतो. अर्थात तो पुढचा भाग झाला. व्यंगचित्र मात्र त्या निमित्तानं आठवलं. आणि आता जे व्यंगचित्र एक पाहायला मिळतंय ते असं की ज्यामध्ये अमित शाह एका मोठ्या सोफ्यावर बसलेले आहेत आणि त्यातल्या एका भागामध्ये कसे बसे, एकीकडे eknath shinde आणि दुसरीकडे अजित पवार बसलेले आहेत आणि दरवाजातून राज ठाकरे येत आहेत आणि अमित शाह म्हणतायत have a seat. अर्थात आताचा संदर्भ मात्र थोडा वेगळा आहे, व्यंगचित्र तसंच आहे, मात्र ही स्थिती राज ठाकरेंची नाही आहे, कारण अजून जागा वाटपामध्ये राज ठाकरेंचा काही फार मोठा एंट्रीच या विषयामध्ये त्यांची झालेली नाही आहे. पण विषय चाललेला आहे तो एकनाथ शिंदेंचा. नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहताय पुढारी न्यूजच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर यूट्यूबवरती हा खास कार्यक्रम चर्चा तर होणारच. आणि चर्चा आपल्याला करायची आहे ती eknath shinde आणि शिवसेनेची, आणि त्याला चौकट असणार आहे ती जागा वाटपाची. मगाशी ज्या व्यंगचित्राचा संदर्भ दिला होता ती शिवसेनेची ताकद होती, तो शिवसेनेचा ॲटिट्यूड होता, तो बाळासाहेब ठाकरेंचा करिश्मा होता. आणि आज जेव्हा ती शिवसेना तांत्रिकदृष्ट्या का होईना पण एकनाथ शिंदेंची झाल्यानंतर eknath shinde आज तो करिश्मा वागवू शकतायत का, ते बेरिंग पकडू शकतायत का, आणि आता त्यांचं नेमकं काय चाललेलं आहे. आणि जेव्हा हा विषय निघेल तेव्हा आपोआपच आपल्याला दुसरा विषय घ्यावा लागेल, तो म्हणजे उद्धव ठाकरेंचं काय चाललेलं आहे. कारण uddhav thackeray हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे या पक्षाचे प्रमुख आहेत, त्या अर्थानं शिवसेना पक्षप्रमुख आहेत आणि शिवसेना पक्षप्रमुख eknath shinde सुद्धा आहेत. मग ही तुलना तर होणारच. आणि म्हणूनच जागा वाटपाच्या बाबतीत आतापर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये नेहमीचे काही मुद्देही मांडले गेले असतील आणि ते योग्यही आहेत. त्यातला काही मुद्दे म्हणजे कशा प्रकारे thane, कल्याण, त्यातला एक मतदारसंघ तर थेट चिरंजीवांचाच आहे shrikant shinde यांचा एकनाथ शिंदेंसाठी, त्या मतदारसंघापासून म्हणजे जो साक्षात नाकाखालचा मतदारसंघ आहे त्यापासून ते पुढे नाशिक असेल, पालघर असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, अशा अनेक मतदारसंघांच्या बाबतीत आजही थेट भूमिका घेता येत नाहीये. आणि शिवसेनेची म्हणजेच शिवसेना आता यापुढे जेव्हा मी म्हणेन त्याचा अर्थ शिवसेना म्हणजे शिवसेना शिंदेंची शिवसेना असा घेण्यात यावा, त्या शिवसेनेची पर्यायानं शिंदेंची कोंडी होते. आणि म्हणूनच यावेळी ही चर्चा जेव्हा आपण जागा वाटपाबाबत करत असतो तेव्हा दरवेळी ती तुलना शिंदे आणि भाजप होते. मला जी फ्रेम ऑफ रेफरन्स दिसते ती आहे शिवसेना आणि भाजप.
ती shivsena ज्याचं पहिलं व्यंगचित्राचा रेफरन्स मी दिला, ती shivsena, ते बाळासाहेब ठाकरे ज्यांनी भाजपला डिक्टेट करण्याचा प्रयत्न केला होता, शेवटपर्यंत केला. uddhav thackeray यांना काही वेळा दोन पावलं मागे घ्यावी लागत असली तरी सुद्धा त्यांनी स्वतःचा दबदबा कायम ठेवायचा प्रयत्न केला. आपल्याला कल्पना आहे, मागच्या त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये ते नेहमी म्हणायचे सुद्धा राजीनामा द्यायला आम्ही कधी तयार आहोत, जोरदार टीका करत राहायचे भाजपवरती. भाजप स्वतःची ताकद असून सुद्धा शिवसेनेला थेट हात घालायला कधी त्यांनी प्रयत्न केला नव्हता. आता मात्र चित्र बदललेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, गेल्या या सगळ्या स्थित्यंतराच्या काळामध्ये eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर मराठा आरक्षणासारखा मुद्दा असेल, बाकीचे मुद्दे असतील, eknath shinde हे एक स्वतःचं वर्चस्व तयार करू पाहतायत असं एक वातावरण तयार झालं होतं. ते त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह सुद्धा होतं, सकारात्मक सुद्धा होतं. पण आता जेव्हा या लोकसभा निवडणुकीसाठी एक एक दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि महाविकास आघाडीमध्ये एका मागोमाग एक याद्या जाहीर होत आहेत, त्या तुलनेमध्ये महायुतीमध्ये मात्र तो समंजसपणा किंवा ती एकी किंवा ते एक प्रकारचं धोरणात्मक एकी अजूनही आपल्याला बघायला मिळत नाहीये. आणि यामध्ये खास करून बघायला मिळतंय ती हतबलता eknath shinde यांची. eknath shinde हे शिवसेनेचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत. अशा वेळी एका दुसऱ्या जागेच्या बाबतीत अडचण नक्की असू शकते, मात्र जे तुमचे हक्काचे मतदारसंघ मानले जातात, जे तुमच्या भागातले मतदारसंघ आहेत, मग तो कल्याण डोंबिवलीचा मतदारसंघ असो की ठाण्याचा असो, तिथे जेव्हा तुमच्यासाठी अजूनही आव्हान आहेत असं लक्षात येतं, अजूनही तिथल्या स्थानिक भाजपच्या नेत्यांकडनं त्याला विरोध होतोय तुमच्या उमेदवाराला किंवा तुम्ही ज्या नावांना प्रस्तावित करताय त्याला, त्यावेळी मात्र चित्र बदलतं. महाविकास आघाडीकडे काय चित्र आहे? uddhav thackeray यांनी आपली यादी जाहीरही केली, अनेक ठिकाणचे उमेदवार जाहीर केले. त्यामध्ये गंमत बघा, उद्धव ठाकरेंनी यादी जाहीर केली तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची काही ठिकाणाबाबतीत थोडीशी टीका टिप्पणी सुरू आहे. सांगलीच्या बाबतीत अजूनही काही निश्चित झालेलं नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्यांना अजूनही वाटतं की आपल्यासाठी जागा सुटेल आणि उद्धव ठाकरेंनी माघार घ्यावी. पण याचा अर्थ असा की जो पक्ष तुटलेला आहे, ज्या पक्षामध्ये मूळ पक्ष आता जो एकनाथ शिंदेकडे गेलाय त्याच्यापेक्षा आमदार खासदार कमी आहेत, मूळ पक्षाचं चिन्ह राहिलेलं नाहीये, तो पक्ष अशा पक्षाला जो की काँग्रेस त्याला डिक्टेट करतोय, ज्याच्याकडे स्वतःचं चिन्ह आहे, स्वतःचा पक्ष आहे, अजूनही पक्ष इंटॅक्ट आहे आणि एक मजबूत ताकद शिवसेनेच्या तुलनेमध्ये आहे असं मानायला हवं आकडेवारीच्या हिशोबाने, त्या पक्षाला तो डिक्टेट करतोय. आणि ही तुलना फार महत्त्वाची ठरते एकनाथ शिंदेच्या बाबतीत. चर्चा सारखी शिंदे आणि भाजप होते, पण जी फ्रेम ऑफ रेफरन्स मी आपल्यासमोर आणू इच्छितो ती ही आहे. प्रश्न आहे शिवसेनेचं काय, प्रश्न आहे शिवसेनेच्या मान मरातवाचं काय. eknath shinde हे फक्त एक व्यक्ती नाही आहेत, ते शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंची shivsena जशीच्या तशी त्यांच्या चिन्हासह ही एकनाथ शिंदेकडे आलेली आहे.
आज या रुतब्याला, या मान मरताबाला किंवा हा जो शिवसेनेचा एक ॲटिट्यूड असला पाहिजे तो प्रचंड प्रमाणात बॅकफुटवर जाताना दिसतोय. हे शिंदेंसाठी काहीसं चिंतेचं कारण असायला हवं, ते त्यांना असेल अशी अपेक्षा आहे. याचं कारण शेवटी प्रत्येकजण राजकारण करतोय आणि ते राजकारण तो पुढे घेऊन जाणार आहे. भाजपनं जेव्हा होतं तेव्हा माघारीची भूमिका घेतली होती, धाकटेपणा स्वीकारला होता, मात्र आता स्वतःच्या हातात सूत्र आल्यानंतर ते आक्रमक रीतीनं आपलं राजकारण पुढे नेत आहेत. मात्र यामध्ये एकनाथ शिंदेना सुद्धा विचार करावा लागणार आहे की आपली नेमकी पोझिशन काय. आपल्याला कल्पना आहे, दुसरा एक जो त्यांच्याबरोबरचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा तितक्या अडचणी बघायला मिळत नाहीयेत, काही ठिकाणी तर गोष्टी सॉर्ट सुद्धा होत आहेत. नाशिकच्या बाबतीत उदाहरण घ्या, जागा अपेक्षित नसताना सुद्धा राष्ट्रवादी ती लढेल आणि छगन भुजबळ लढतील अशी चर्चा जवळपास स्पष्ट झालेली आहे. गोडसे स्वतः सुद्धा नीट काही स्पष्टपणे सांगत नाहीत की ते असणार आहेत का छगन भुजबळ असणार आहेत, जरी त्यांनी प्रचार सुरू केला असला तर. ही परिस्थिती काय सांगते? महायुतीच्या अंतर्गत भाजप, shivsena आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादी पर्यायानं अजित पवार हे जवळ आलेले आहेत असं मानलं जात असताना eknath shinde हे तुलनेनं जवळ एक पूर्ण जे एक सेंद्रिय नातं तयार व्हायला हवं, खरं तर व्हायला हवं, कारण दोघे हिंदुत्ववादी पक्ष आहेत, ते नाही झालंय का? आणि यामुळे जेव्हा अगदी हक्काच्या जागांच्या बाबतीत एखा दुसरी कुठली तरी महाराष्ट्रातल्या अन्य भागातली शिवसेनेची जागा असती तर त्याच्यावरती चर्चा होऊ शकली असती, भले अगदी ती अगदी शिवसेनेची हक्काची जागा असेल तरी सुद्धा. पण जेव्हा तुमच्या स्वतःच्या मतदारसंघातली तुमचं जिकडनं राजकारण यापुढे सुद्धा टिकणार आहे, कारण MMRDA रिजनमध्ये आमदारांची संख्या इतकी मोठी आहे की त्या भागामध्ये तुम्हाला तुमचं वर्चस्व ठेवावंच लागेल आणि तो विधानसभेसाठी तो प्रश्न शिंदेसमोर असेलच. अशावेळी शिंदेंच्या हातून या खासदारकीच्या जागांसाठी पुरेसा प्रयत्न होत नसेल किंवा त्यांना आपलं म्हणणं रेटता येत नसेल, जर का शिवसेनेचे आजचे खासदार किंवा नेते जसे की प्रताप सरनाईक आहेत किंवा बाकीचे नेते आहेत, हे जर का त्याबद्दल भूमिका मांडत असतील, नाखुशी व्यक्त करत असतील, तर याचा अर्थ तो फक्त शिंदेंसाठीचा मुद्दा नसतो, तो शिवसेनेसाठीचा मुद्दा असतो, कारण तुलना भाजप आणि शिवसेनेतला. आज uddhav thackeray यांची तुलना जेव्हा ही शिंदेच्या बाबतीत करता येते, आपल्याला करावी लागते, कारण दोन shivsena आणि दोन shivsena पक्षप्रमुख आहेत, एक shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख आणि एक शिवसेनेचे. त्यावेळी हा मुद्दा एकनाथ शिंदेसाठी महत्त्वाचा ठरतो, कारण हे सगळं चित्र जनता बघते, तुमचे नेते बघतायत, तुमचे आमदार बघतायत, तुमचे खासदार बघतायत, त्यांच्यासमोर एक मॉडेल उभं राहत आहे. तो पक्ष जो पक्ष फुटलेला आहे, ज्याच्याकडे आपल्या इतकी ताकद नाहीये, आणि एक हा पक्ष आहे ज्या पक्षाकडे त्या पक्षापेक्षा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेपेक्षा जास्त आमदार, जास्त खासदार आहेत, तरी सुद्धा आपल्याला आपलं म्हणणं डिक्टेट करता येत नाहीये. आपण सत्तेमध्ये आहोत, आपण मुख्यमंत्री आहोत, पण आपल्याला तेवढ्या जागा मिळवता येत नाहीयेत किंवा कदाचित त्याबद्दल काही अजून मुद्दा निघालेला नाहीये, मग आपण कुठे आहोत? आणि याच मुद्द्यामुळे या मुद्द्यामुळे खास करून shivsena आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यातली तुलना वाढत जाणार आहे. ही जशी पक्षांतर्गत कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये वाढत जाईल, त्याचप्रमाणे ती जनतेमध्ये सुद्धा वाढत जाईल. आणि हे परसेप्शन जागांच्या गणितापेक्षा सुद्धा हे परसेप्शन महत्त्वाचं असणार आहे. जागा स्टेकवर नाही आहेत. आतापर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील, त्याच्यामध्ये जागांची गणित आहेत. जागा थोड्या पुढे मागे होतील, जागा मिळतील सुद्धा, कदाचित यापुढे हा मुद्दाच राहणार नाही, त्या हव्या तेवढ्या जागा मिळतील शिंदेना. हा जो कालापहरण झाला, हे जे वेळ सगळं गेलेलं आहे, ती शिवसेनेच्या इभ्रतीचा स्टेकचा मुद्दा आहे आणि तो आता स्टेकला लागलेला आहे, जो तितकासा पुढे आणला गेलेला नाही आहे. आणि या बाबतीत ते काय करणार हा मुद्दा महत्त्वाचा ठरेल. आपल्याला कल्पना आहे, आता नुकतंच राज ठाकरे आणि भाजपच्या केंद्रीय नेत्यांची चर्चा झाली, भेटीगाठी झाल्या महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना भाजपचे नेते त्यांना भेटत असतात राज ठाकरे यांना, आणि एक पुडी सोडली गेली, एक चर्चा सुरू करून देण्यात आली. राज ठाकरे महायुतीमध्ये येतील आणि नंतर कुठल्या तरी पडद्यामागच्या प्रयत्नांद्वारे राज ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत, म्हणजे पर्यायानं शिवसेनेत येतील आणि अशी काहीतरी अंडरस्टँडिंग होईल की राज ठाकरेंकडे एक महत्त्वाचं पद देण्यात येईल. कदाचित ते कोणतं पद असेल त्याच्या टेक्निकॅलिटीज यानंतर डिस्कस करता येऊ शकतात, पण राज ठाकरे शिवसेनेत जातील, कारण शिवसेनेला ठाकरे हा चेहरा हवा, ठाकरे महत्त्वाचे. ही पुडी सोडली गेली, त्याला काही अर्थ नव्हता. आता तर महायुतीत राज ठाकरे आहेत की नाही त्याबद्दल चर्चा आहे. 9 तारखेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे काहीतरी बोलतील अशी अपेक्षा आहे. मात्र अशा प्रकारे चर्चा सुरू करून देण्यात येणं हे फार काळजीपूर्वक बघायला हवं अशी गोष्ट आहे. यापूर्वी सुद्धा ही चर्चा झालेली आहे की एकनाथ शिंदेंना मुंबई MMRDA रिजनमध्ये ठाकऱ्यांसारखा प्रभाव खरंच पाडता येतोय का? महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जे एकनाथ शिंदेचे शिलेदार आहेत त्यांच्या माध्यमातून कदाचित मतं मिळतील, सत्ता सुद्धा तिकडे कायम राहील, पण मुंबई MMRDA region जो आमदारकीसाठी खासदारकीसाठी महत्त्वाचा आहे, डेन्स पॉप्युलेशन, अतिशय घनदाट पॉप्युलेशन जिथे आहे, लोकसंख्येची घनता जिथे जास्त आहे, तिथे तुम्हाला तुमची सत्ता वाढवता येईल का? तिथे साधारणपणे कसं इम्प्रेशन सांगण्यात येतं, चर्चा होते की ठाकऱ्यांसारखा प्रभाव तिथे तेवढ्या प्रमाणात शिंदेच्या शिवसेनेचा, पर्यायानं शिंदेचा बनलेला नाही आहे. आणि म्हणून जेव्हा राज ठाकरे महायुतीत येणार आणि मग ते शिवसेनेमध्ये येणार, शिंदेच्या शिवसेनेत येणार, मोठे नेते बनणार आणि ठाकरे नावाचा त्यांना फायदा होणार, अशी चर्चा घडवून आणली जाते, पेरली जाते, पुडी सोडली जाते. तो थेट संकेत असतो, तो थेट इशारा असतो तो एकनाथ शिंदेंना. आज ज्या गोष्टी बघायला मिळतात ते त्याच गोष्टीचे आफ्टर इफेक्ट्स तर नाहीत ना, हे या इथे विचार करायला हवा. लोकसभेत किती जागा सुटतील, विधानसभेत किती जागा सुटतील हा पुढचा मुद्दा आहेच. इनफॅक्ट आता लोकसभेमध्ये सुद्धा जागा किती सुटतील हा पहिला मुद्दा आहे, तो सुटेलही. त्यानंतरचा मुद्दा असेल तुम्ही किती जागा जिंकतायत.
आणि पुढचा त्याचा मुद्दा असेल हरलेल्या जागा किती मतांनी तुम्ही हरताय, तुम्ही काही ठिकाणी लीड किती घेतलेला आहे, तुम्ही इतर ठिकाणाचा लीड किती तोडलेला आहे. इथे ही स्पर्धा पुन्हा एकदा असणार आहे ती शिवसेनेशी. म्हणजे मुळात भाजपशी भांडून जागा मिळवा, महायुतीमध्ये कदाचित काही ठिकाणी राष्ट्रवादी, काही ठिकाणी भाजप, आणि त्यानंतर तुमचा परफॉर्मन्स हा तुम्हाला पक्ष महायुती अंतर्गत तर दाखवायचाच आहे, शिवाय महाविकास आघाडीमधल्या जो सगळ्यात महत्त्वाचा पक्ष आहे shivsena, त्यांच्याशी सुद्धा तुम्हाला स्पर्धा करायची. यातल्या जागांची गणितं सुटतील, जागा निवडून येतील, परफॉर्मन्सही चांगला ठरेल, पण या मधल्या काळामध्ये ही जी शिवसेनेची इभ्रत, शिवसेनेचा ॲटिट्यूड, शिवसेनेचा वरचष्मा जो युतीमध्ये आधी पाहायला मिळाला होता आणि आता महाविकास आघाडीत shivsena दाखवते, तो वरचष्मा मात्र शिंदेजी तुम्हाला आत्ता दाखवता येतोय का? हा प्रश्न मात्र तुमच्यासाठी सोडूया आपण. आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा, तुम्ही जर का कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते असेल तर तुम्ही सुद्धा बघा की अशा प्रकारे कालापहरण होणं, शिंदेंना स्वतःच्या हक्काच्या मतदारसंघांसाठी सुद्धा अजूनही चर्चेचं गुऱ्हाळच चालू आहे, याचे काय पडसाद पडत असतील? आणि त्या अर्थानं ही तुलना दोन नेत्यांमधली नाही का? eknath shinde Shivsena, Uddhav Balasaheb Thackeray Shivsena Ubatha किंवा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि हे मात्र जनता बघते. प्रश्न जागांचा नाही, प्रश्न आहे तुमच्या या सगळ्या माइंड गेमचा, प्रश्न आहे तुमच्या शिवसेनेच्या इभ्रतीचा, ॲटिट्यूडचा आणि वरचष्म्याचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काय मुद्दे आहेत कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि दररोज अशाच वेगळ्या विषयांसाठी, वेगळ्या अँगलसाठी पहा चर्चा तर होणारच Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवर. त्याचप्रमाणे आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा आहोत, तिथे तुम्ही तुमच्या कमेंट्स देऊ शकता, आम्हाला विषय सुचवू शकता आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करू शकता. पाहत राहा Pudhari News.